कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एका 32 वर्षीय कामगाराचा यंत्रामध्ये अडकून मृत्यू झाल्याची घटना 24 सप्टेंबर रोजी राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील BABN या कंपनीमध्ये घडल्याची माहिती समोर येते आहे. कामगाराचा मृतदेह तब्बल 6 तास यंत्रामध्ये अडकून राहिल्याने नातेवाईकांनी प्रचंड संताप व्यक्त केला व त्या कंपनी मालकाला संतप्त नागरिकांकडून मारहाण झाल्याचं सुद्धा कळतंय. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे राहुरी वांबोरी रस्त्यावर BABN Harshal innovation private limited company आहे. भरत आसाराम माळवदे, वय वर्ष 32, राहणार मोरेवाडी वांबोरी हा त्या कंपनीमध्ये कामगार होता. भरत माळवदे हा 24 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता कंपनीमध्ये कामाला गेला. कंपनीमध्ये कामकाज करत असताना भरत माळवदे हा कंपनीतील यंत्रामध्ये ओढला गेला व त्यातच तो जब्बर जखमी होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. तब्बल 6 तास मृतदेह यंत्रामध्ये अडकून होता, त्यामुळे नातेवाईकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एका तरुण कामगाराचा मृत्यू झाल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. मयत तरुणाच्या कुटुंबाला 20 लाखांची मदत केल्याची चर्चा जोर धरतीये. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस हवालदार संजय राठोड, राहुल झिने, सुनील निकम आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर मृतदेहाला यंत्रामधून बाहेर काढून वांबोरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यास पाठवलं. नंतर शोकाकुल वातावरणात अंत्यविधी करण्यात आला. मयत भरत आसाराम माळवदे हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक भाऊ असा परिवार असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दीपक साळवेसह न्यूज 14 राहुरी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.